तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे, हे मंत्री महोदय डोक्यावर पडले आहेत का? हे आहेत मंत्री नितेश राणे. मी असं का म्हणालो की हे मंत्री डोक्यावर पडले आहेत का? कारण यांचा आणि इतिहासाचा काही संबंध नाही. यांना इतिहास माहीत नाही. म्हणावंसं वाटतं की तुमच्याकडे तुमच्याकडे कुणाकडे जर का काही पुस्तकं असतील इतिहासाबाबतीत, शिवाजी महाराजांच्या बाबतीत, शिवाजी महाराजांच्या काही दाखल्यांबाबत जर काही पुस्तकं असतील तर यांना वाचायला द्या. आणि हो, यांना वाचता येत असेल तरच यांना वाचायला द्या, कारण हे मराठीचे विद्यार्थी नाही, हे इंग्लिश मीडियममध्ये शिकले असावे. इंग्लिश मीडियमचेच विद्यार्थी असू शकतात, पण असो, यांना वाचता येत असेल तर वाचायला द्या आणि यांना समजत असेल तर, इतिहास समजत असेल तरच द्या. आणि हो, पुस्तक वाचून झाल्यावर ते परत ते पुस्तक परत मागा. मी असं का म्हणतोय? संताप संताप संतापामध्ये म्हणतोय, संतापात बोलतोय. तुम्हाला कधी येणार आहे संताप? हे मंत्री महोदय नितेश राणे एक दोन दिवसापूर्वी म्हणाले होते की स्वराज्याची लढाई इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमानच होती आणि त्या लढाईत त्या लढाईमध्ये आमच्या राजाने हिंदू धर्माला इस्लाम समोर झुकू दिलं नाही. म्हणून माझा सवाल असा उभा राहतो की राणे साहेब, हे तुमचं डोकं नाही, हे मनुवादी विचारांचं डोकं आहे. आपला मालक खुश झाला पाहिजे, खुश असेल तर माझी कुठेतरी अजून वर्दी लागेल, म्हणून तुम्ही असं हे विधान करत असतात. हे सामान्य माणसाच्या, सामान्य नागरिकांच्या लक्षात आलं आहे. असं लक्षात आलं आहे की इतिहास जरा नीट वाचा.
तुम्हाला इतिहासाची जाण नाही. इतिहास काय आहे हे जरा समजून घ्या. औरंगजेब किंवा अफजल खान हे धर्माने मुस्लिम होते आणि आपला राजा हा धर्माने हिंदू होता, हे अगदी बरोबर आहे, हे कोणीही नाकारणार नाही. परंतु अफजल खान घ्या किंवा औरंगजेब घ्या, हे दमनकारी होते. कोण होता दमनकारी? औरंगजेब. कोण होता दमनकारी? अफजल खान. अन्याय अत्याचार करणारा अर्थातच अफजल खान, अर्थातच औरंगजेब. आणि छत्रपती शिवरायांच्या लढाया यांच्यासोबत होत होत्या आणि ह्या लढाया दोन धर्माच्या नव्हत्या, अन्यायाच्या विरोधात होत्या. अन्यायाच्या विरोधात लढाया होत्या, अन्यायाच्या विरोधात, शोषणाच्या विरोधात होत्या, अत्याचाराच्या विरोधात होत्या. कारण या रयतेवर अन्याय होत होता, कारण या रयतेवर अत्याचार होत होता, कारण या रयतेवर शोषण होत होतं, म्हणून ह्या लढाया होत्या, म्हणून ह्या लढाया होत होत्या. आणि राणेसाहेब, तुम्ही जे विधान करत आहात किंवा ते तुम्ही जे विधान केलं एकदम चुकीचं आहे. या विधानाला काहीच तथ्य नाही. म्हणून माझा सवाल असा उभा राहतो, जर का छत्रपती शिवाजी महाराज यांची व अफजल खानाची जी लढाई झाली प्रतापगडावर, लक्षात घ्या मला काय म्हणायचं आहे, प्रतापगडावर जी त्यावेळी लढाई झाली त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सोबत कोण होतं माहित आहे? महाराजांसोबत होतं सिद्धी हिलाल प्रतापगडावर. आणि अफजल खानाचा वकील कोण होता, नाव ऐकलंय कधी? ऐकून घ्या. तर अफजल खानाचा वकील होता भास्कर कुलकर्णी. काय होतं नाव? भास्कर कुलकर्णी. जसंही अफजल खानने छत्रपती शिवाजी महाराजांची नकली भेटगाठ घेतली तेव्हा पाठीत छत्रपतीच्या अफजल खानने खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला, परंतु तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज सावध झाले. सावध होऊन अफजल खानाच्या पोटात वाघनख घालून पुतळा बाहेर काढला. तेव्हा छत्रपतीच्या अंगावर चालून आलेला तेव्हा हा भास्कर कुलकर्णी याचे मुंडके छाटले महाराजांनी. हा इतिहास आहे. सवाल असा उभा राहतो, जर का ती लढाई हिंदू मुस्लिम होती तर मग हा अफजल खान सोबत राहिलेला भास्कर कुलकर्णी अफजल खान सोबत राहिला असता का? दुसरा सवाल असा, अफजल खानाला भेटण्यासाठी अफजल खाननेच आमंत्रित केलं होतं महाराजांना. तेव्हा छत्रपती महाराजांसोबत कोण होतं? सिद्धी हिलाल आणि दौलत खान. तेव्हा छत्रपती सोबत हे दोन मावळे राहिले असते का? जर का ही लढाई हिंदू मुस्लिम होती तर तुम्हीच सांगा, छत्रपती राजांसोबत कोण होतं, अफजल खान सोबत कोण होतं? म्हणून माझा सवाल असा आहे, जनतेला हे नेते मंडळी चिथावणीखोर किंवा भडकाऊ भाषण करतात, यांच्या मागे का तुम्ही जातात, कशाला जातात? जरा सावध व्हा आणि डोकं ठिकाणावर ठेवा. आणि दुसरा विषय असा, दुसरा प्रस्ताव या मंत्री महोदयांचा तो पाहूया. मंत्री नितेश राणे यांनी मल्हार सर्टिफाईड झटका मटण सुरू केलं आहे. ते असं म्हणतात, पहा ही बाईट.
महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम या निमित्ताने सुरू झालेलं आहे. झटका मटन साठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन ही एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतोय, ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे शंभर टक्के हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, जे काही चुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील. आणि या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या, या निमित्ताने टाकलेला आहे. या झटका मटण सर्टिफाईड मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्तीत जास्त करावा, किंबहुना ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नये, खरेदी करू नये, असं आवाहन या निमित्ताने मी करेन. आणि ह्या पूर्ण, पूर्ण प्रयत्नाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे हे या निमित्ताने आवर्जून सांगेन. जय श्रीराम.
परंतु सवाल असा उभा राहतो, राणे साहेब, रंगामध्ये तुम्ही जाती टाकल्या, जनावरांमध्ये तुम्ही जाती टाकल्या आणि आता मटणाच्या मांसवरही जाती टाकतायत. म्हणून अशा भूमिकेमुळे या देशात, तुमच्या या अशा वक्तव्यामुळे या देशात शांतता राहील?
तुम्हीच सांगा, दोन समुदायामध्ये खुन्नस वाढणार नाही? तुम्हीच सांगा. हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण होणार नाही? तुम्हीच सांगा. असं अनेक असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. जर का याच्याने जर का कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला कोण जबाबदार असेल? याच्याने नुकसान कोणाचं होणार आहे? राणे साहेब, कोणाचं नुकसान होणार? तुमचं तर नुकसान नक्कीच होणार नाही, कारण तुमच्या तोंडात जे आलं ते तुम्ही बकून जातात आणि घरात बसून राहतात. नुकसान होणार आहे गरिबांचं, नुकसान होईल शेतकऱ्यांचं, नुकसान होईल मजुरांचं, नुकसान होईल कामगारांचं, नुकसान होईल तरुणांचं, नुकसान होईल बेरोजगारांचं, नुकसान होईल सामान्य नागरिकांचं. मग या सर्व नुकसानीला कोण जबाबदार असेल? या लोकांनी, या इथल्या नागरिकांनी कुणाकडं पाहावं? मग विकासाच्या गप्पा मारा, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून काहीच उपयोग होणार नाही. आणि तुमची खेळी इथल्या नागरिकांनी, इथल्या तरुणांनी, इथल्या बेरोजगारांनी, इथल्या शेतकऱ्यांनी, इथल्या कामगारांनी ओळखलेलं आहे. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल किंवा ही बातमी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला, या बातमीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर का आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.